सर्व समस्यांतून मुक्ती मिळवण्यासाठी बुधवारी करा हे खास उपाय. आर्थिक समस्या आणि उपाय. एक नंबर, बुधवारी तृतीयपंथी असतात त्यांना काही पैसे दान करा आणि त्यांच्याकडून आशीर्वाद म्हणून काही पैसे मागवून घ्या. हे पैसे घराच्या मंदिरात ठेवा आणि नंतर हिरव्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत किंवा ज्या ठिकाणी पैसे ठेवतात त्या ठिकाणी ठेवा. दोन नंबर, एखादी व्यक्ती खूप दिवसापासून कर्जात बुडाली असेल आणि खूप प्रयत्न करूनही कर्जमुक्त होत नसेल तर बुधवारी सव्वा पाव मूग आणावे. नंतर ते उकळून त्यात तूप आणि साखर मिसळून गाईला खाऊ घालावे. यामुळे तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल. तीन नंबर, तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी बुधवारी एक रुपयाच्या नाण्याचा हा उपाय करा. हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. यासाठी बुधवारी एक रुपयाचे नाणे घेऊन त्यात मोहरीच्या तेलाचा एक थेंब टाका आणि आर्थिक प्रगतीसाठी प्रार्थना करा. नंतर शनी मंदिरात जाऊन ठेवावा. या उपायाने शनिदोषापासून आराम मिळतो. चार नंबर, शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी कोळशाच्या दगडावर शत्रूचे नाव लिहून बुधवारी वाहत्या पाण्यात टाकावे. हा उपाय सलग चार बुधवारी करावा. पाच नंबर, व्यवसायात यश हवे असेल तर मंदारच्या रोपाला तांदूळ अर्पण करावे. तसेच बुधवारी सकाळी त्याची पूजा करावी. याशिवाय या दिवशी कडुलिंबाच्या झाडाला जल अर्पण करावे. यामुळे नोकरी आणि व्यवसायात ही प्रगती होते. सहा नंबर, सुंदर आणि निरोगी शरीरासाठी गव्हाच्या चपातीमध्ये गूळ घालून बुधवारी नर म्हशीला खाऊ घाला. यामुळे अनेक आजार दूर राहतील. सात नंबर, जर तुम्हाला जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर बुधवारी सकाळी स्नान करून श्री गणेशाची पूजा करा. या दरम्यान खालील मंत्राचा एकवीस वेळा जप करा आणि देवाला नारळ अर्पण करा. असे केल्याने जीवनातील सर्व समस्या संपतात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आठ नंबर, बुधवारी गणपतीच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. ओम गं गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. नऊ नंबर, बुध दोषापासून मुक्ती हवी असेल तर बुधवारी माता दुर्गेची पूजा करा. याशिवाय ओम ऐ हरी क्ली चामुंडे विचारे या मंत्राचा नियमित एकशे आठ वेळा जप करा. दहा नंबर, ज्या व्यक्तीच्या घरात अडचणी आहेत किंवा कर्जाची समस्या आहे त्यांनी बुधवारी व्रत करावे. बुधवारी व्रत केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला सुखसमृद्धी मिळेल. लाल किताबानुसार विधिपूर्वक चोवीस किंवा अठ्ठावीस बुधवारी व्रत केले पाहिजे. अकरा नंबर, तुमच्या कुंडलीत बुधदोष असेल तर बुधवारी व्रत करावे. यामुळे तुमचे सर्व संकट नष्ट होतील आणि तुम्हाला सुखसमृद्धी मिळेल. बारा नंबर, बुद्धीच्या विकासासाठी तुम्ही बुधवारी व्रत करू शकता. तसेच तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचे मानसिक आरोग्य चांगले नसेल तर तुम्ही हे व्रत केले पाहिजे. यामुळे तुम्हाला या समस्येपासून सुटका मिळेल.
तेरा नंबर, तुमच्या कुंडलीत बुध कमजोर असेल तर खोटे बोलणे टाळावे. खोटे बोलण्याने नकळत कठीण परिस्थितीत निर्माण होत जीवन दुःखमय होते. चौदा नंबर, लाल किताबानुसार बुधाची स्थिती कमजोर असेल तर माता दुर्गाची पूजा करावी. तसेच कन्यापूजन करा. मंदिरात जाऊन देवीला नऊ हिरव्या बांगड्या अर्पण करा. असे केल्याने सर्व त्रासापासून मुक्ती मिळते. पंधरा नंबर, अथर्वशीर्ष पठण अत्यंत लाभदायक मानले जाते. हे वेद पठणाचा एक भाग आहे. बुधवारी अथर्वशीर्ष पठण केल्याने व्यक्तीला संकटातून मुक्ती मिळते आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. यासाठी बुधवारी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून गणेशाच्या मूर्तीसमोर संकल्प करून आपली इच्छा व्यक्त करावी आणि त्यानंतर अथर्वशीर्ष पठण करावे. सोळा नंबर, तुमच्या जीवनात अनेक समस्या असतील आणि तुम्हाला त्यातून सुटका हवी असेल तर बुधवारी श्री गणेशाला सिंदूरचा टिळा लावा. श्री गणेश हे प्रथम पूजनीय देव असून बुधवारी त्यांच्या कपाळावर सिंदूर लावल्यास ते प्रसन्न होतात. यामुळे सर्व समस्या दूर होतात असे मानले जाते. सतरा नंबर, ज्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रहाची स्थिती कमकुवत असेल त्यांनी बुधवारी करंगळीवर पाचू धारण करावा. असे केल्याने बुधाची स्थिती मजबूत होते. अठरा नंबर, गणेशजींचा आशीर्वाद हवा असेल तर बुधवारी मंदिरात जाऊन पाच, सात किंवा अकरा परिक्रमा करा. असे सलग अकरा बुधवारी करा. असे केल्याने लवकरच तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदल दिसू लागतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.